तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ सकाळ. मी अजिंक्य आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी भाषेतील युट्यूब चॅनल म्हणजे STUDY CORNER या युट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आजचा आपला विषय विद्यार्थी मित्रांनो मुस्लिम लीग. तर मुस्लिम लीगवर आपण नेहमी 10 प्रश्न बनवलेले आहेत, जसे की आपण नेहमीप्रमाणे कोणत्यातरी चॅप्टर 10 प्रश्न घेऊन येतो तसे. तर या 10 प्रश्नांच्या मार्फत आपण मुस्लिम लीगची महत्त्वाची अधिवेशने, त्यांची स्थापना असे महत्त्वाचे पॉईंट कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा, तुमचे मुस्लिम लीगवरचे बऱ्यापैकी प्रश्न सॉल्व्ह होतील. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. आता वळूया आपण आपल्या टॉपिककडे, आजचा पहिला प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? पर्याय क्रमांक 1 ढाका, पर्याय क्रमांक 2 लाहोर, पर्याय क्रमांक 3 कराची, पर्याय क्रमांक 4 दिल्ली. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 1 ढाका. ढाका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मुस्लिम लीगची स्थापना झालेली. वळूया पुढील प्रश्न. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, 1912 साली भरलेल्या मुस्लिम लीगच्या 6व्या अधिवेशनाला मोहम्मद अली जिन्ना, बिशन नारायण धर आणि टिंबटिंब हे निमंत्रित पाहुणे होते. याच्यातून तिसरं कोणतरी एक निमंत्रित पाहुणे होतं, त्याचं नाव सांगायचं आपल्याला. पर्याय क्रमांक 1 आहे अब्दुल कलाम आझाद, दुसरा सरोजिनी नायडू, तिसरा मोहम्मद अमीर खान आणि चौथा पर्याय कलाम दास. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचा योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2 सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू विद्यार्थी मित्रांनो यांना 1912च्या 6व्या अधिवेशनात निमंत्रण दिलेले मुस्लिम लीगच्या. वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तिसरा, 30 डिसेंबर 1906 रोजी जेव्हा मुस्लिम लीगची स्थापना झाली तेव्हा ढाका येथे टिंबटिंबच्या 20व्या अधिवेशनासाठी मुस्लिम प्रतिनिधी एकत्र आले होते. पर्याय क्रमांक 1 आहे भारतीय राष्ट्रीय सभा, पर्याय क्रमांक 2 आहे मुस्लिम राष्ट्रीय सभा, पर्याय क्रमांक 3 आहे मुस्लिम शिक्षण परिषद, पर्याय क्रमांक 4 आहे बंगाल मुस्लिम काँग्रेस. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मुस्लिम शिक्षण परिषदेच्या 20व्या अधिवेशनासाठी मुस्लिम प्रतिनिधी एकत्र आले होते. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. तर वळूया चौथ्या प्रश्नाकडे. 1933 साली मुस्लिम लीगच्या राजकीय पुढाऱ्यांनी जॉईंट ऑफ कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स च्या पुढे पाकिस्तानाच्या मागणीला काय म्हटले? पर्याय क्रमांक 1 ते विद्यार्थ्यांचे स्वप्न, पर्याय क्रमांक 2 ते शिक्षकांचे स्वप्न, पर्याय क्रमांक 3 ते राजकीय पुढाऱ्यांचे स्वप्न, पर्याय क्रमांक 3 ते आम जनतेचे स्वप्न. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचं देखील योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ते विद्यार्थ्यांचे स्वप्न. असे उत्तर विद्यार्थी मित्रांनो. वळूया पुढील प्रश्नाकडे.
तर वळूया प्रश्न क्रमांक 5वा. बघू शकता तुम्ही, 1941 साली मुस्लिम स्टुडंट्स फेडरेशन तर्फे पाकिस्तान परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? पहिला पर्याय भागलपूर, लियालपूर, दिल्ली की कानपूर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लियालपूर येथे 1941 साली पाकिस्तानच्या परिषदेचे आयोजन करण्यात आले. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 6वा, Thoughts on Pakistan. Thoughts on Pakistan हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 सर सय्यद अहमद खान, पर्याय क्रमांक 2 बॅरिस्टर मोहम्मद अली जिना, पर्याय क्रमांक 3 मौलाना अब्दुल करीम आझाद, पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिले की जे 1941 लिहिलेले. विद्यार्थी मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा. वळूया पुढील प्रश्नाकडे. वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 7वा, 8 डिसेंबर 1930च्या अलाहाबाद येथील मुस्लिम लीगच्या अधिवेशनात कोणाच्या अध्यक्ष भाषणाने पाकिस्तानचा पाया घातला गेला असे मानले जाते? पर्याय क्रमांक 1 रहमत अली, पर्याय क्रमांक 2 इक्बाल, पर्याय क्रमांक 3 मोहम्मद जिना, पर्याय क्रमांक 4 लॉर्ड कर्झन. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 2 इक्बाल. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 8वा, मुस्लिम लीगने मुक्ती दिन केव्हा साजरा केला? पर्याय क्रमांक 1 मुक्ती दिन किंवा आभार दिन देखील म्हटलं विद्यार्थी मित्रांनो. तर पर्याय क्रमांक 1 1926 मध्ये जेव्हा स्वराज्य पक्षाने प्रांतातील आपले बहुमत गाजवले. 1929 मध्ये काँग्रेसने पूर्ण स्वराज्याची मागणी जाहीर केली. त्यानंतर 1932 मध्ये सरकारने काँग्रेसला बेकायदा घोषित केले तेव्हा का? पर्याय क्रमांक 4 1939 मध्ये द्वितीय जागतिक महायुद्धात भारताला ढकलले त्याचा निषेध म्हणून प्रांतातील काँग्रेसच्या नेत्यांनी राजीनामा दिले तेव्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. जेव्हा 1939 मध्ये द्वितीय महायुद्ध चालू होते तेव्हा भारताला ब्रिटिश सरकारने भारतीय कोणत्याही नेत्याला हाताशी न धरता भारत ब्रिटिश साईडने असे घोषित केले. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे मुस्लिम लीगने तो दिन मुक्ती दिन म्हणून साजरा केला. तर अजून विद्यार्थी दोन लोक आहेत विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी देखील आधी मुक्ती दिन म्हणून साजरा केलेला आणि दुसरी व्यक्ती म्हणजे रामस्वामी नारायण. रामस्वामी नारायण यांनी देखील हा दिवस मुक्ती दिन म्हणून साजरा केलेला. तर वळूया पुढील प्रश्नाकडे.
वळूया आपल्या पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 9. 1930च्या मुस्लिम लीगच्या कुठल्या अधिवेशनात कवी मोहम्मद इक्बालने मुस्लिम राष्ट्राची कल्पना मांडली? तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे दिल्ली, पर्याय क्रमांक 2 कलकत्ता, पर्याय क्रमांक 3 अलाहाबाद, पर्याय क्रमांक 4 ढाका. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अलाहाबाद. अलाहाबादच्या अधिवेशनात मोहम्मद इक्बाल यांनी मुस्लिम राष्ट्राची कल्पना मांडली. वळूया पुढील प्रश्नाकडे. तर आलोय विद्यार्थी मित्रांनो आपण आजच्या दिवसातील शेवटचा प्रश्न म्हणजे आपला 10वा प्रश्नाकडे. लॉर्ड मिंटो याच्या प्रोत्साहनामुळे कोणती संघटना 1906 मध्ये स्थापन झाली? पर्याय क्रमांक 1 राष्ट्रीय काँग्रेस, पर्याय क्रमांक 2 सार्वजनिक सभा, पर्याय क्रमांक 3 मुस्लिम लीग, पर्याय क्रमांक 4 आझाद हिंद सेना. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मुस्लिम लीग. मुस्लिम लीग विद्यार्थी मित्रांनो लॉर्ड मिंटो याच्या प्रोत्साहनामुळे स्थापन झालेली, लक्षात ठेवा, आणि 1906 मध्ये स्थापन झालेली. तारीख विद्यार्थी मित्रांनो 30 डिसेंबर 1906 त्या दिवशी मुस्लिम स्थापना झालेली. तर आजच्या दिवसातील होता आपले 2 प्रश्न. जर व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर ही करा आपल्या मित्रांना. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला भेटूया पुढच्या अशाच कोणत्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.